नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. अशीच मी एक नवीन कविता घेऊन आले आहे. कवितेचं नाव आहे कवितेचं पीक. मी आहे शेतकरी, बसते बांधावरी. मी आहे शेतकरी, बसते बांधावरी. कवितेचं पीक सारं उगवत माझ्या उरी. कवितेचं पीक सारं उगवत माझ्या उरी. राबराबून शेताची निगा केली भारी. राबराबून शेताची निगा केली भारी. पाऊस पडता धरणी होईल हिरवी सारी. पाऊस पडता धरणी होईल हिरवी सारी. मी आहे शेतकरी, बसते बांधावरी. मी आहे शेतकरी, बसते बांधावरी. पीक फुलल डुलल छान शेतावर भारी. पीक फुलल डुलल छान शेतावर भारी. ही तर आहे निसर्गाची किमयाच सारी. ही तर आहे निसर्गाची किमयाच सारी. मी आहे शेतकरी, बसते बांधावरी. मी आहे शेतकरी, बसते बांधावरी. मी आनंदले बाई, उल्हास माझ्या घरी. मी आनंदले बाई, उल्हास माझ्या घरी. निंदून खुरपून पीक आलंय आता उरी. निंदून खुरपून पीक आलंय आता उरी. मी आहे शेतकरी, बसते बांधावरी. मी आहे शेतकरी, बसते बांधावरी. मन घेतय भरारी, फिरून येतय शेत सारी. मन घेतय भरारी, फिरून येतय शेत सारी. असं देखणं तिचं रूप, सजली सृष्टी सारी. असं देखणं तिचं रूप, सजली सृष्टी सारी. मी आहे शेतकरी, बसते बांधावरी. मी आहे शेतकरी, बसते बांधावरी.
आता होईल ही रास धान्याची पोते भरी. आता होईल ही रास धान्याचे पोते भरी. मग येईल दिवाळी, सुखी होईल साजरी. मग येईल दिवाळी, सुखी होईल साजरी. मी आहे शेतकरी, बसते बांधावरी. मी आहे शेतकरी, बसते बांधावरी. असं कवितेचं पीक मला भेटत उराउरी. असं कवितेचं पीक मला भेटत उराउरी. मी आहे शेतकरी, बसते बांधावरी. मी आहे शेतकरी, बसते बांधावरी. मी आहे शेतकरी, बसते बांधावरी. ऐका, एका शेतकऱ्याची कविता आहे, एका शेतकऱ्यानं लिहिलेली आहे. शेतकऱ्याच्या मनात काय काय असतं हे सगळं याच्यातून मांडलेलं आहे. पण यंदा पावसानं हे काहीच होऊ दिलं नाही, सगळे स्वप्न वाहून नेलं. कृपया माझी कविता आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऐकत राहा, आनंद घ्या आणि आनंद द्या. धन्यवाद.